दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गणेशोत्सव, गौरी गणपती, गोकुळाष्टमी आणि आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी police ठाण्याच्या हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी police यंत्रणा सज्ज झाली आहे. शनिवारी इगतपुरी शहरात police आणि केंद्रीय राखीव दलाच्या जवानांनी सशस्त्र संचलन करून नागरिकांच्या सुरक्षिततेचा विश्वास बळकट केला. police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय police अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सारिका अहिरराव यांच्या नेतृत्वात शेकडो police रस्त्यावर उतरले. खालची पेठ, बुद्धविहार रेल्वे स्थानक, सेंट्रल पॉईंट, नवा बाजार, तीन लकडी आणि अनेक संवेदनशील भागात शिस्तबद्ध संचलनानं पोलिसांनी स्पष्ट संदेश देत सण शांततेतच होतील, कायदा हातात घेणाऱ्यांना माफी नाही असा इशारा दिला. इगतपुरी police ठाणे, वाडीवरे आणि घोटी police ठाण्यांचं एकत्रित पथक, केंद्रीय राखीव दलाचे तीन अधिकारी, तीस जवान, साठ होमगार्ड आणि तीस police कर्मचारी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सज्ज आहेत. पोलिसांचे चोवीस तासांचं निरीक्षण आणि ठोस बंदोबस्त यामुळे यंदाचे सण निश्चितच शांततेत, सलोख्यानं आणि आनंदात पार पडतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.